अरे काय झालं, काय झालं? अरे पडला म्हणल्या ना खड्ड्यात घालून गाडी. उठा उठा उठा, ए उठ, लागलं काय? ए उठ, अगं सायलेन्सर आहे, पाय अडकेल तिकडे गाडी.
थांब थांब, लय दुखते.
उठ उठ उठ.
हा, पायाला लागले.
गार्डनला चाललं. या जरा ऐकत जा, गावात जरा हवा करायला लागते. हा बाबा ही घे, 100च्या जागी तू 200 घे, पण असं नखर काय करू नको. उद्या आणि आपल्याला दुसऱ्या गावात जायचं आहे. हा झोपला की गाडी.
गडी झोपला.
हे बघा अद्रक आता लय झाले म्हणून अद्रक काढलं नाही, अर्धा अद्रक आहे अजून, लय आहे अजून. ते थोडंफार काढले, एक ओळ काढल्या, एकच ओळ काढलाय ना.
किलोभरच्या वर आहे. अरे देवा.
So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज फायनली आम्ही आज शेतामध्ये आलोय सगळेजणच. मम्मी पप्पा मागे यायला लागल्यात, अतुल, मी, अनन्या, दिदी, सिया आणि विहान. आम्ही आलोय पुढं. हे बघा लॉन काल लावलो, त्याच्यावर पाणी मारलं. अजून एक 15 दिवस तर याच्यावर जायचं नाही, कारण की ते सेट व्हायसाठी. सेट झाले एकदा की मग त्याच्यावर नाचा, उड्या मारा, काय करायचं ते करा, चालते. सो कसं वाटते लॉन नक्की सांगा. हे चौघ जण आणलं होतं ती बघ विहानवर. सिया कसं आहे? हे आहे गहू, हे आहे गहू, ते आहे हरभरा, गहू हरभरा हरभरा गहू. कसं आले लाईनीत ते ना बघ, किती खुश झालं. भारी की नाही? कसं भारी वाटायले ना हे, भारी काय लॉन कसं आहे विहान?
एक नंबर. कसं आहे?
लॉन कसं आहे?
छान छान.
छान छान.
अरे
हा झोपला की गडी.
गडी झोपला. हे विहान, कसं आहे?
आल्यालं छान. विहान कसं आहे?
वाव.
तर गाईज फायनली मम्मी पप्पा पण आल्यात बघा.
ये इकडे इकडे.
तर गाईज येता येता मम्मी पप्पाने भजी आणल्यात बघा. आता आम्ही इथं उन्हात बसून, थंड वातावरण आहे, गरम भजी उन्हात, कवळ्या उन्हात बसून खायला लागलोय. ये येस, केक पार्टी सुरू आहे सगळ्यांची. पहिला सुरुवात आल्या आल्या केक खाणार आम्ही सगळेजण बसून.
आल्या आल्या भजी खाल्ली आम्ही.
भजी खाल्ले, आता केक खाणार. तोंड खवळलं ना आता, म्हणून केक खोललाय.
आता आणि केक
तर आता हे केक सगळेजण खाणार आहे. स्लायसेस केल्यात, सगळ्यांना देतो. काय केक चांगला आहे?
मस्त.
केक भारी आहे, एक नंबर ना, जास्त गोड नाही, एकदम टेस्टी आहे की नाही?
हा.
मस्त केक, मजा आला गाईज केक ना.
पप्पा काढल्यावर भारी वाटतं.
आणि जरा मजा आणला. पप्पाचा उपवास आहे त्यामुळे पप्पा खाऊ शकत नाही, आम्हीच खावा लागलो. यार कसा आहे केक? छान आहे.
पप्पा फराळ खाऊन आले.
बाय. चिप्स आणले ते, बरं झालं चिप्स आणलं. उद्घाटनला चाललं.
तर इकडं बाथरूम दाखवतो मला आता. ह्यांनी नवीन आल्यात आज पहिल्यांदा, त्यामुळे ह्यांनी बाथरूम जा जा की. कसं आहे बाथरूम? नळ लय फास्ट आहे, फोर्स आहे,
इकडे.
बाहेर आहे की नाही बाथरूम? सो हे जरा फक्त पुट्टी झाल्यानंतर फिटिंग झालं, त्यामुळे ते सिमेंटवर राहिले. पुट्टी आधी झाली ती, बाकी कलर दिला होते जाऊन जाईल सगळं. हे का स्टँड वगैरे सगळंच लावले. अरे काय झालं, काय झालं? अरे पडला म्हणल्या ना खड्ड्यात घालून गाडी. उठा उठा उठा, ए उठ, लागलं काय? ए उठ, अगं सायलेन्सर आहे, पाय अडकेल तिकडे गाडीत.
थांब थांब, लय दुखते.
उठ उठ उठ,
हा, पायाला लागले.
अरे उठ उठ उठ. तर गाईज इथं व्हिडिओ आहे आमचा, त्यासाठी पोझिशन घेतलं यांनी आणि सियाने सगळा भांडा कोडला आमचा हसून. सो चला आता आम्ही इथे शूट घेतो. गाडी जरा पाडून बस ठेवली अशी. आणि बघा स्टँड वगैरे आणले. या जरा ऐकत जा, गावात जरा हवा करायला लागते. हा बाबा ही घे, 100च्या जागी तू 200 घे, पण असं नखरं काय करू नको. उद्या आणि आपल्याला दुसऱ्या गावात जायचं आहे, तर वाटलं पाहिजे ना मला पुरी पटत्यात. मध्ये कसं, अरे आजा ऐकत जा, 100च्या जागी 200 घे, पण गावात जरा हवा झाली पाहिजे, वाटलं पाहिजे मला पुरी पटत्यात, समजत जा. एवढे पुरी वाटलं पाहिजे मला पुरी पटतात, ही शेवटचं डायलॉग बघ. या बघा किती भारी सगळी पिल्लीच आहेत, भारी आहे की पिल्ली, किती छान आहे बघा, सगळे मेंढराची पिल्ले आहेत छोटी छोटी. जरा आधी माहीत असतं तर लय मजा आली असते. तर इथं आम्ही आता जेवायला बसलोय. जेवणात काय काय आहे बघा, कुडा आहे, चिप्स आहे, आमटी आहे, चपाती आहे, राईस आहे, सगळंच आणले.
शाबू हाय, शिरा हाय,
शाबू आहे, शिरा आहे, किती काय काय आणले बघा. सो या जेवायला काय तुम्ही इथं भडंग पण आणलाय, अनन्या भडंग द्यायला, इकडे मम्मी वाढायला, तिकडे एका मुलाला धरून बसायला लागते, ते मूल लय सतवते बघा.
भडंग आणलंय. हा, किती हाय बघा त्या.
ह्यो आला, ह्यो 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 आला, ह्यो आला. हा, आणि तिकडे पप्पाचा उपवास आहे, त्यांनी सुरू केलं जेवण. तर उन्हान लगेच कसं चेहरा पडतोय बघा काळा. तर या काय जेवायला आम्ही सगळेजण बसलो जेवायला. काय जेवण करून काय सुरू आहे सगळ्यांचं, काय ना काय कामं सुरू आहेत आपापले. भांडी घासली सिया ना, वा. आणि शिवाय ना तो लय आगाऊपणा, ह्याला पुढच्या वेळी घेऊन येणार नाही आम्ही. माती टाकतोय कुठं काय करतोय. हा आलो, आल्लं काढलं काय? अगं वल्ल करू नका, आल्लं काढूया थांब. हे बघा अद्रक आता लय झाले म्हणून अद्रक काढलं नाही, अर्धा अद्रक आहे अजून, लय आहे अजून. हे थोडंफार काढले, एक ओळ काढल्या, एकच वळ काढलाय ना.
किलोभरच्या वर आहे. अरे देवा.
एका बार पायावरच कॅमेरा, बरोबर कॅमेरा वाचला नाही तर फोनवर आला असतं. अरे अद्रक किती भारी आले, मजा आली.
50 रुपयाला पावशेर आपण बाजारात आणतो.
असं जरा किती आहे? 50
पावशेर आहे. पावशेर. पावशेर पेक्षा जास्त.
पावशेरपेक्षा जास्त आहे, अर्धा किलो आहे.
नाही, हे जादा आहे. ते नाही रे, पावशेर एवढे होते 50 रुपये.
हा हा, 50 रुपये पावशेर येते. एवढं एवढं एवढं
ती एक एवढी चार तुकडा असेल.
हे दिसू दे, दिसू दे, हे बघू बघू, हे दिसू दे, दिसू दे, दिसू दे, अरे दिसू दे.
ती बसल्या तुझे पाय पुढे इकडं आणि ते तिकडं.
तर गाईज बघा विहान मातीत 3 कपडे बदलले त्याचे आज, 3.
तिथं कपडे धुतले.
तेव्हा त्या तिथं वाळू घातलं 3 आहे का.
मांडव केलता ते कामाला आला.
आणि हे आता आणि मातीत खेळायला लागलाय. आता त्याला वर आणलं तर लगेच आता Vlog चालू झाला, हसतोय बघा, हसतोय.
हा.
हा तिकडे काय आणायला गेलं अतुल आणि दीदी, ते पांढरं आपल्याला आकाशासाठी काय नाही तर तिथं भुस्सा पडलाय, ते भुस्सा आणायला गेलं शूटसाठी. इथं आम्ही मुंग्यात शूट घ्यायलोय. हे बघा. चला गाईज आता आम्ही जातो, शूट झाले आमचं. इकडे बघा अंधार किती पडलाय, सगळीजण इथं आम्ही शूट घेतला. आता आता आम्ही जातो पुढं.
चला बाय.
आता इकडे बघा लाईट. हा हा, तर मस्त आमचं शूट झालं गाईज. आता अंधाराचं, थंडीचं, सो लवकरच येईल तुमच्यापर्यंत. आता आम्ही चाललोय घरी. तर चला आता आम्ही जातो घरी. आजचा Vlog आता आपण इथंच एंड करू. सो आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, बाय.